रातहून रातरून आलेल्या दोघा अल्पवयीन भावंडांनी सोहेलची भेट घेऊन त्याचे वडील अफजल यांना निर्ज निर्जनस्थळी आणण्याचे ठरवले आणि या ठिकाणी सोहेलने वडिलांच्या डोळ्यात चटणी टाकून अंगावर पेट्रोल टाकून पेटवून दिले. सोलापुर विवाहास नकार देणाऱ्या वडिलांनी मुलांनाच खून केल्याची घटना समोर आली आहे आणि दोन अल्पवयीन बहिणी आणि भावंडाच्या मदतीने आरोपीला आणि म्हणजेच पित्या पित्याला संपवलं. आणि सुरुवातीला हा खून आईशी अनैतिक संबंध ठेवल्यामुळे दोन अल्पवयीन भावंडांनी केल्याची माहिती पोलिसांना मिळाली होती. मात्र पोलिसांनी सखोल तपास सुरू करीत यामधील मुख्य आरोपीला अटक केली गेली आहे. शहरातील दाळे गल्ली येथील अफजल बागवान वय वर्ष पन्नास वर्ष याचा खून झाला असून या प्रकरणी लातूर येथील अल्पवयीन बहीण व भाऊ व मयत अफजल यांचा सोहेल यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. आणि घटनेची मिळालेली माहिती अशी की तालुक्यातील कोसेगाव येथील खडी क्रशरजवळ राहणाऱ्या कालव्याच्या बाजूस दगडाने डोके आणि चेहरा ठेचलेला तसंच अर्धवट जळलेला मृतदेह आढळून आला आणि या ठिकाणी ग्रामस्थांनी दोन अल्पवयीन मुलांना थांबवून ठेवले होते. तालुका पोलिसांनी तातडीने घटनास्थळी धाव घेऊन सदर मुलांना विश्वासात घेऊन माहिती माहिती विचारली विचारली असता त्यांनी सांगितलं की आम्ही लातूर येथील असून पंढरपूरमध्ये राहत असताना आमच्या वडिलाचे निधन झाले. त्यानंतर घराजवळ राहणाऱ्या अफजल बागवान यांचे आणि आमच्या आईचे प्रेमसंबंध जुळले. यामुळे ते वारंवार घरी येऊन आम्हाला त्रास देत होता. या रागातून आम्ही आज पंढरपूर येथे येऊन अफजल बागवान यांना आम्हाला मामाच्या घरी जायचे आहे असे सांगून या ठिकाणी रिक्षातून घेऊन आलो आणि गेल्यावर रिक्षा गेल्यावर पायी चालत असताना अफजल यांच्या डोक्यात डोळ्यात चटणीची पूड टाकून त्यांच्या अंगावर पेट्रोल टाकून तसेच पेटवून दिले आणि तिथं पळू पळून जाऊ लागताच त्यांच्या पायाला दोरी बांधून दगडाने ठेसून दगडाने मारून त्याचा खून केले असल्याची घटना कबुली दिली. या प्रकरणी पोलिसांना संशय आल्यामुळे त्यांनी या मुलांना विश्वासात घेऊन अधिक तपास केला असता या प्रकरणातील अल्पवयीन मुलीचे मयत अफजल बागवान आणि त्यांचा मुलगा सोहेल यांच्याबरोबर प्रेम असल्याची माहिती दिली. त्यामुळे सदर अल्पवयीन मुलगी व सोहेल दोघे लग्न क करणार होते, परंतु अफजल यांचा विवाहास विरोध होता. त्यामुळे या दोघांनी मिळून अफजलचा खून करण्याचे ठरवले. लातूरहून आलेल्या या दोघांनी सोहेलची भेट घेऊन अफजल यास निर्जन स्थळी आणले आणि या ठिकाणी सोहेलच्या वडिलांच्या डोळ्यात चटणी टाकून त्यांच्या अंगावर पेट्रोल टाकून पेटवून दिले. या प्रकरणी तालुका पोलीस निरीक्षक मिलिंद पाटील यांच्या तातडीने फरार सोहेल आणि दोन अल्पवयीन मुलं त्यांच्या ताब्यात असून पुढील तपास सुरू करीत आहेत.